शिशुपालाचे शंभर अपराध भरल्यानंतरच श्रीकृष्णाने त्याला मारलं. पण Shrikrishna God is be strong God. आपण तसे नाही आहोत. आपण जर ठरवलं शंभर अपराध पोटात घालायचे तर काही दिवसानंतर आपल्याला एका नामांकित मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागेल. ही सध्याची वस्तुस्थिती आहे, सध्याची परिस्थिती आहे. लोकांची सहनशक्ती दिवसांदिवस कमी होत चाललेली आहे. आणि जर चुकून एखाद्याची वेळ आली सायकॅट्रिस्टकडं जाण्याची, तिथं गेल्याबरोबर सायकॅट्रिस्ट काय विचारतात? फर्स्ट क्वेश्चन, तुमच्या घरामध्ये कोण ड्रिंक्स करतं का? नो. त्यावेळेला दुसरा प्रश्न ते विचारतात सायकॅट्रिस्ट डॉक्टर, तुम्हाला कोण टॉर्चर करते का? Torture is very very bad things. Torture is first stage disturb your mentality. Mentality disturb करायला फक्त आणि फक्त टॉर्चर ही फर्स्ट स्टेज आहे. त्यामुळं तुम्हाला कुणी त्रास देत असेल विनाकारण, सतत तुम्हाला टॉर्चर करीत असेल, तर त्याकडं तुम्ही दुर्लक्ष करू नका. दुर्लक्ष तुम्ही केलं, doctor decide within days, one month, two month, six month, within days you are mental, that's final. आणि मग मेंटल झाल्यावरती त्या गोळ्या चालू करा. मेंदू तुमचा मेंदू आहे तिथंच असतो, त्याच्यात काही बदल नसतो. फक्त त्या पेशंटला स्लीपिंग स्टेजमध्ये ठेवलं जातं, झोपून राहा. अहो, आपलं हे जीवन किती छान आहे, किती सुंदर आहे. हसायचं, खेळायचं, बागडायचं, वय बघितलं काय कुठल्या पण गोष्टीमध्ये हे ज्यावेळेला आपल्याला येतं, सगळी लोकं भरभरून जीवनाचा आनंद घेत असतात आणि आपण त्या तंद्रीमध्ये झोपून राहिलेलो असतो. किती वाईट परिस्थिती येते आपल्यावर. म्हणून जास्तही कुणाच्या गोष्टी सहन करायला शिकू नका, कारण ज्या त्या वेळेला स्पष्ट बोलायला शिका. कोण त्रास देत असेल आपल्याला, कोण विनाकारणच सारखं डिस्टर्ब करत असेल, कमीपणा देत असेल, किंवा आपण काहीच कामाचं नाही, किंवा असे कुठलीही गोष्ट असेल, in family or others. तर तुम्ही त्यावरती विचार जास्त करू नका. तुम्ही फक्त डिसाईड करायचं, हे खरंच माझं चुकतंय का? नाही चुकत, दुर्लक्ष करायचं. आणि जो कोणी त्रास वारंवार देत असेल त्याला स्पष्ट विचारायला शिकायचं. यातून तुम्ही सहजपणानं बाहेर पडू शकता. मित्रांनो, सगळ्या गोष्टीवरती औषध आहे, सगळ्या गोष्टीवरती मेडिसिन आहे, पण अशा गोष्टीवर जाणून बुजवून आपण मेडिसिन घ्यायचं आणि जगापासून दूर राहायचं, it's very bad thing. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांना सांगा. Have a good day.